तुम्ही ज्या महिला अधिकाऱ्यांची भाषा वापरली होती
त्याबद्दल नो कॉमेंट्स, त्याबद्दल नो कॉमेंट्स, त्याबद्दल नो कॉमेंट्स म्हणल्यावर प्रश्न येतो कुठं?
तुमच्याबद्दल नाराजगी आहे.
हा?
एका बाजूला
त्या संदर्भामध्ये ऐक ना, ज्यांनी आत्महत्या केलेली आहे त्याच्याबद्दल माझं ट्विट काल वाचलं का? त्याबद्दल मी माझं ट्विट दिलं आणि मला जी काही भूमिका मांडायची ती मांडलेली आहे, ती ट्विटरमध्ये आलेली पण आहे.
नाही, असा एक खुलासा येतो की त्या महिला अधिकाऱ्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलेला.
मला त्याच्यामध्ये बोलायचंच नाही. काय होतं, एवढं सगळं सकाळपासून एवढे सगळ्यांनी कष्ट घेतले, वॉशरूमला पण एक एकदाच गेले सगळे, कुठं चहा नाही, पाणी नाही, काही नाही, कामं करत बसलो, ते दिलं सोडून आणि ते तिसराच काहीतरी चाललेलं आहे.
दादा, पण तुम्ही एका बाजूला लाडक्या बहिणीचा सन्मान केला आणि दुसऱ्या बाजूला एका महिला अधिकाऱ्याची भाषा वापरली, हे महाराष्ट्राला देखील पटलेलं नाहीये.
ठीक आहे ना, मला जे काही उत्तर द्यायचं, मला जे उत्तर द्यायचं ते दिलेलं आहे. माझ्या दृष्टीनं मी नंतर ट्विट केलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलेलं आहे, अजित पवारांनी त्याच्याबद्दल जी काही भूमिका मांडायची ती मांडलेली आहे आणि त्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी पण त्याची नोंद घेतलेली आहे.